अरे मान.
नहीं होणार दादा.
इस भाव में पट्टी पलटी होगा, कोई किटकिट नहीं, कोई कटफट नहीं होगा.
41 करो.
वहां जाके कटफट होगा.
41 करो ना,
1.40 में कटफट होगा गाले पे, मतलब क्या है? वो आदत है, वो आदत रखनी है तो रखो.
ये लगा कि क्या गारंटी उधर कट?
मेरी गारंटी है, माल ऐसा निकलना चाहिए, एक पैसा कट नहीं होगा.
माल वैसे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 August 2025, वार शनिवार, सायंकाळचे वाजले जवळपास, मित्रांनो, आज वाजले जवळपास 3:30, 3, 3:30. तर मित्रांनो, आजची आवक आहे दोन लाईनीची सुरुवात आहे. दोन लाईनीची आवक जवळपास व्हायला सुरुवात आहे आणि गर्दी पण बऱ्यापैकी. आज जे काल मंडी परिस्थिती होती, कालच्या मंडी परिस्थितीपेक्षा आज तुम्ही बघू शकता मंडीत बऱ्यापैकी व्यवहार पण चालू आहे, शेतकरी माल पण देऊ राहिले. आणि आजची काय परिस्थिती मित्रांनो, तुम्हाला थोड्याच वेळात 20 किलोसाठी 108, शाहू, आर्यमान सगळ्या व्हरायट्यांचे बाजारावर बघायला मिळणार आहे. आणि एक्सपोर्टची काय परिस्थिती मित्रांनो, ती पण जाणून घेऊ, कारण एक्सपोर्ट अजून पाहिजे तसं चालू नाही होईल, त्यामुळं मालाला थोडा उठाव कमी. आणि आजची परिस्थिती तुम्हाला बघायला मिळणार आहे 20 किलोसाठीची मित्रांनो. आणि शेतकऱ्यांना पण आपण विचारणार आहे की सरासरी का आपले जे प्लॉट आहे, जे चांदवड तालुका असेल या बाजूचे सगळे प्लॉट आहे, तर ते काय परिस्थिती आहे त्या प्लॉटची, ती पण आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि नवीन लागवडींची काय परिस्थिती आहे ते सगळे आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर टोमॅटोचे काय बाजारभाव आहे ते पण बघायला मिळतील. तर चला जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे शाहू, आर्यमान आणि 108चे बाजारभाव. 501.
माल आहे.
ठीक आहे. कुठले दादा? तरसवाडी. आर्यमान आहे ना? 501 ने दिला. खाली व्हायचं आहे ना?
भैया, बोनी का बक्कल है.
मग होतील सेट असले होतील, माल नवीनच.
जय श्रीराम लिहून गेला बोलून.
बर बर ठीक, ओके. प्लेस साईज
बांगल्याला जाऊ द्या ना मग.
तेच बांगल्यावर पाहू राहिलं बांगल्यावाला.
किती मागितलं लोकलला?
लोकल राहिले ते आणि 511 म्हणून.
500. ठीक आहे, तुम्ही सांगितलं का 511? कोण व्यापारी मागतो?
व्यापारी म्हणते 511, आम्ही सांगितले 511.
ठीक आहे, नवीनच चालू होईल.
हा, दुसराच कुठं?
बांगलाला जाऊ द्या, बांगलाला होईल खाली चांगला असेल का हो? योगेश भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
बांगला चालू आहे का? बांगल्यालाच चालेल तो.
चालेल ना? एम एम MM, IFC सगळं चालू आहे.
जाम झाले.
काय ते बी नाही नखरे करते हो.
तिकडे जाऊन लय नखरे.
बांगल्याच्या भावात मी खाली करू. चला, खाली करा तुम्ही माग.
काय आता मागच्या वेळेस एच जी गेलो होतो, एच जी 650 रुपये.
बांगल्यावाला काय भाव खाली करणार आहे? कोणता एचजीचा माल माग खाली झाला?
एच ला मला दिला नाही.
घरचा माल एचजीचा. बडे में क्या भाव खाली किया आपने? पप्पू की गाडी भेटी.
500 रुपये.
आहे का?
एच जी का जायचंच नाही.
तुम्ही द्या व्यवस्थित रेट करून द्या आणि जा ना, जाऊ द्या ना.
जा, 11 रुपयाला इथं जायचं का तुम्हाला?
जा, खाली व्हायचं.
खाली व्हायचा, एक रुपया कमी नाही, पट्टी मी कोण?
550 करा. 550 करा.
मला तिकडे जाऊन कमी नाही करायचं. जायचं असेल तर बोला
ओ भाऊ.
माल जोरात आहे बरं.
हा, माल चांगला आहे ना, माणूसच जोरात आहे माल.
आता विसापूर काय भाव मागितलं?
500 पर्यंत मागू राहिले.
108 आहे का?
नाही नाही, अरे.
अरे माने, ठीक आहे. तुम्ही किती सांगितलं? 500 रुपयेपर्यंत. सेट काय चालेल?
चलिए 500.
500 तक चालू आहे का?
किती चालू आहे? 500.
चालेल का अण्णा? नाही चालणार?
चालेल, काही पळेल, पण अजून ऑर्डरच नाही आपल्याकडे.
बरं, ठीक. अजून शांतता आहे बा तुमची.
ऑर्डर असल्यावर आपण थांबतेही नाही.
हा.
लगेच 50 रुपये जास्त आणि लगेच सगळ्यांना मार्केट फोडून मोकळा होऊन जातो.
बरं बरं. कुठले?
सावरगाव.
उसको खाली की पट्टी पहले दे के गया हूँ। कोई बात नहीं, मेरी भी है। हाँ। पहले ले ली उसने पट्टी, मैं तो उसको देखने आया हूँ, गया कि नहीं गया.
किरण, काय झालं रे?
बोलो भाऊ.
51 काय?
51 म्हणलं तुम्ही.
काय म्हणते? 41.
नाही नाही गेलं त्याने अजून काही.
करतील नाही.
द्या करून चांगले. कुठला माल आहे आपला?
ठीक आहे, एवढ्याच आहे.
अरे माल.
नाही होणार दादा.
इस भाव में पट्टी हो, पलटी होगा, कोई किटकिट नहीं, कोई कटफट नहीं होगा.
41 करो.
वहां जाके कटफट होगा.
41 करो ना,
41 में कटफट होगा गाले पे, मतलब क्या है? वो आदत है, वो आदत रखनी है तो रखो.
ये लगा कि क्या गारंटी उधर कट?
मेरी गारंटी है, माल ऐसा निकलना चाहिए, एक पैसा कट नहीं होगा.
माल वैसे ही निकलेगा. 541 लगा तू.
ये ले, पलटी लिख के देता हूँ, आदमी भेज दो, माल ऐसा निकलना चाहिए.
नहीं नहीं, 541 लगा.
नहीं, 41 का अपने को नहीं चलेगा भाई, इनको दे दे किसी को.
इनको दे दे भाई.
अपने को कोई जोर जबरी नहीं. इस भाव में पलटी हो जाएगा. 40 लिख के दूंगा, वहां गाले पे जाके पलट कट मारेगा 20 रुपए का, वो बात तो एक ही. खुला बोलता हूँ मैं. हैं? जाना है?
नाही म्हणून राहिले हो.
किती?
475.
हा, तो 100च रुपये म्हटला.
500 रुपये
100 बोलला तू.
त्यांना 600 झाले माल पाक.
501 रुपये देऊ राहिलो, एक रुपये कमी नाही.
550 मागून गेला आणि तो 100 रुपये मागून.
तिथं जाऊन.
पुढे चारण सुद्धा कमी नाही होणार. NS नाही हो, NS tower.
आहे तिकडे जाऊन तो वेगळंच ना.
ते शेतकऱ्याची किती इच्छा आहे?
आम्ही 551 सांगितले.
काय थोडी राहिले नाही.
511 देऊ राहिलो ना हो. मग काय कमी नाही लावू राहिलो.
कुठे साहेब आमचं ऐका. माल तसा आहे आता काय.
चला, 521 रुपये लावी, चला.
हा, 521 रुपये नाही, 551.
एक रुपया कमी नाही होणार, जा.
100 50.
काही टेन्शन नाही घेऊ. जा, जा, जा.
खाली होईल ना?
हो, 100%.
41 करा.
कडकडीचं काम नाही, जा. गाडीला माल कमी म्हणून तेवढा घेऊन राहिलो आम्ही, जा.
लय ब्लॅकमेलिंग होतो.
जनो काम तेनो करे, बीजू करे, गोता खाय, जा पटकन. थोड्या थोड्या 450 नाही द्यावा लागत मग.
कुठला माल आहे? मिरची.
हा, मिरची पाल.
अरे मान किती लावले?
आणला ना.
600 म्हटल्यावर डायरेक्ट पळा द्या तुम्ही.
लोकल काम आहे आमचं, एक्सपोर्ट नाही दादा.
किती तुमची काय म्हणते? 600 रुपये?
नाही.
मग?
500 रुपये खाली व्हायचा भाव. लोकल काम आहे आमचं, काही कटिंग कुटिंग काही नाही.
आता खाली गेलात ना त्या दिवशी.
मग देऊ.
800 पण मग लई कमी.
तेव्हा ज्या भावात खाली करायचं त्याच भावात येऊन घासून घुसून यायचं. बस, टेन्शन द्यायचं काम नाही तुम्हाला.
गुजरात पलटी.
हा, कॅरेट पलटी.
हाँ, किधर?
माल चांगला.
माल चांगला, भाव चांगला होता.
हाँ.
पहिला थोडा.
कहाँ है चना?
500 खाली.
शेवट 500.
शेवट 500.
500, 500, 550, 500, 550 बोलना इथे मार्केट.
बंडी डाऊन झाली हो.
हाँ, मंडी आता रहना.
याच्यावर भाव तुटले.
काय काय प्रॉब्लेम नेमका?
500.
समोर मार्केट तुटलं.
कशामुळं काय?
आवक वाढली.
आवक वाढल्यामुळे.
वाढली. माल लय सुपर.
त्याच्याबरोबर आता हजारे घेते, 900 घेते, जाऊ भावा तवा.
चालायचं मार्केट.
मार्केट येऊ. आता काल काही पडलं तर 5-50 नंतर ताईट.
दादा, आपला माल चांगला आहे. काय भाव मागितला आज?
521 पर्यंत मागितलं.
तुम्ही किती सांगितलं?
काय मी सांगितलं, 600 लावा म्हणले.
मार्केटला आहे ना.
ठीक आहे. अरे माने ना?
अरे माने.
एरंडगाव तालुका कोणता आपला?
एरंडगाव तालुका, येवला.
येवला तालुका, ठीक.
काय भाव माहिती?
क्या बोल रही? 65 झाली ना.
बक्कल.
एक बक्कल है.
भाव?
भाव बोला 600 का लगा लो.
501 रुपये लगा.
अरे 30 को पूछो क्या भाव करके गए.
21.
21 करके गई. टिक टिक लगाओ, लगे तुरंत निकलेंगे तुम्हारे तरफ, निकलेंगे खाली करने को.
सही रेट लगा.
अरे शाम के टाइम को रेट बोलो ना कम से कम.
दिन वाला भी बोल दो ना.
हाँ, कल शाम को बोलो.
आप भी दिन वाले बोलो. ठीक ठीक लगा दिया, 501 रुपये.
किती कॅरेट आहे?
65 कॅरेट.
नमस्कार अण्णा, भाव सांगा.
65 कॅरेट. 11 में तो 21 को मिलता था निकल के.
511.
51 मी तेच म्हणतो, मी तुम्हाला म्हणलो की केली काही 51 लावून लगेच सेल मॅडम. चला मार रे सेल, चल. हो, येवल्या येवल्या तालुका 70 किलोमीटर, 70 आलो, 70 किलोमीटर लांब. हा, 700 रुपयाचं मार्केट होतं आहे की नाही? मुंबईला पाऊस चालू, इकडे पाऊस चालू.
अण्णा, काय परिस्थिती आहे आपल्या?
अजून काही नाही अजून.
एक्सपोर्ट झालं की नाही झालं आपलं? कधी चालू करणार मग?
होईल ना अजून अर्धा तास आहे.
अर्धा तास नाही. बरं, काय वाटतं पोझिशन आज एक्सपोर्ट?
ते जे आहे तिथं अण्णा अगोदर सगळ्यात अगोदर उड्या मारतो.
बरं बरं, ठीक.
तेजी पाहिजे हो.
एक मिनिट, मी सांगितलं एक वांदा नाही.
सुपर क्वालिटी अरे मान.
अरे भाऊ, हे मी स्वतः येईन खाली करणार.
किती लावली?
गाडी.
अशी यायला. मी आहे ना रे, मीच गाड्यावर आहे.
किती लावले ठक्कर साहेब?
लावले आम्ही.
किती?
इंदिरा गांधी नंतर नंतर.
इंदिरा गांधी नंतर लावले.
अरे अजून काय कुणाला मीडियाला सांगतो घोडे लावायला मी आहे.
ठीक आहे, 480 रुपये. कुठले दादा?
काय लावणार आहे? जात नाही यांची आले
जोपूर.
चोपूर चांदवड.
करून.
चांदवड जोपूर.
अरे माने एक 60.
आर्यमान.
तुम्ही किती सांगितले?
अरे हम तो हम लगाते नहीं, लगाते नहीं, वहाँ खाली करते हैं
आम्ही 531 सांगत होतो.
दिला का मग का नाही अजून?
लगाने वाले बहुत
511.
बर, शेवटी इच्छा 511ची.
हा.
ओके.
मागितलं 71, 81.
400 दिला नाही मग अजून?
नाही ना.
किती लावले तुम्ही शेवट?
आम्ही म्हणलो 11, 21 तरी लावा.
511, 521 पर्यंत इच्छा आहे मित्रांनो. 471, 61 रुपयेपर्यंत. ठीक. कुठले?
फरक हो जात.
खडक ओझर. प्लॉटच्या आता किती किती कुठं चालू आहे साधारणतः?
सातवा आठवा पडाय.
म्हणजे जवळपास मध्यातच आले बा. ओके. प्लॉट कसं काय अजून?
आता झाले, दिल्ली झाली.
ढिले झाले करप्यानी येणे का?
पाला आला आला.
बर बर, ठीक आहे, चालतंय. भाऊ का लावा ना, किती लावी त्याला?
हो. लावतो ना बी, काय तुमची अपेक्षा?
लाव रे 550 लाव.
हा, 450 लावा ना, खाली केलेलं तर मी केलं माल 450.
त्यांचे का पुढे येऊ केला.
हो. जाओ, जालीमध्ये पलटी भीमाशंकर आला तो रोख पेमेंट जाऊ दे.
नाही पाहिजे भाव लागा.
भाव सही सही लागा दो.
हा, कमी नाही आम्हाला माहिती गोल्टी होती तेव्हाच तुम्हाला.
जाऊ काय लावू?
11 लाव सांग. 511 लाव.
470.
किती झाले?
11 लागा 11.
झाली बताओ किती
झाली आहे 109. नाही नाही.
470.
नाही रे. 511 लागा.
चलो 80 कर दो.
पुरा केला तर नाही तर नाही.
नाही नाही, जाओ, 80 कर दे, ज्यादा बाबा.
नाही.
काय लावायचं बोला.
लावा 501 21 सांगेल. हं?
मला माल पाहिजे.
मला सांग.
माल पाहू द्या, माल पाहू द्या त्यांना. नाही का? मीडियम.
मला सारखाच सर्व मला
जाओ.
नाही रे, पुरे कर तू, पुरे कर, पुरे पुरे केले का लगेच जातो.
खाली होला पाहिजे.
हा, होईल होईल, खाली होईल होईल, खाली होईल ना, खबर नाही होणार.
अरे उसकी बात नहीं, 501 रुपये लगाओ. डायरेक्ट पलटी, बिहार का काम है, पोती पकड़ो चलो.
घ्या भाऊ, इंटरव्ह्यू घ्या.
बताओ.
हे आमचे सेठ MK vegetable कंपनीचे मालक
चालतंय का भाऊ?
घेऊ ना, घेऊ ना, थांबा ना.
तुम्हाला ऑर्डरच नाही अजून.
नाही हो, गुजरातचे आम्हाला ऑर्डर आहे, घेऊ ना.
त्यांना सांगा सांगा.
लावा ना 600. हो लावा, बोला राजे.
आरत बंद नाही करायची ना आपली.
511 रुपये.
सगळे त्याच्यावर अटकून राहिले.
सगळे त्याच्यावर.
हो, देऊ का पालखेड?
किरण, आपली पावती चुकीची राहते का? माल खाली होता आपला, तुला माहिती. 511.
पालखेडकर देऊ का?
511.
11.
खाली व्हायचं भाऊ, 1 रुपये कमी नाही करणार बघा.
दोन वक्कल आहे का?
नाही, एकच वक्कल. वक्कल एकच.
एकच वकल आहे.
बोला ना, काय लावतो? काय लावायचं?
माझं गुजरात मागितलं, लगेच पलटी होतं.
करण भाऊ, तो आपला युट्यूब टाकला तुम्ही.
कोणता?
लोक कच्च्या तांबाट्या खोडून आणले ते.
हा, तो त्या दिवशीचा ना? नाही, हे पावसाच्या वातावरणामुळे. कितना लिया?
ते म्हणून राहिले 441, आम्ही त्यांना सांगितलं 400.
मीडियम आहे का?
Medium, medium.
441. तुम्ही किती सांगितले?
आम्ही 471 लावा म्हणून राहिलो, 441 म्हणून राहिलो.
मीडियम माल आहे ना दादा, मार्केट नाही ना एवढं.
हा, medium
मीडियमची हिशोबाने बोल तू. काय दिली पावती तुला, खाली होऊन जाईल, तुला माहिती आहे.
हा, खाली होऊन जाईल.
441.
जाय माणूस येईल, मी येतो वाटलं सांगत पहिली पहिली गाडी काय.
कारण 41 करा.
एवढं लावले तुला बरोबर लोक चालू आहे का?
नाही म्हणून सांगा.
मी 21 रुपये लावले तुला.
पण मग आता माल चांगला आहे.
करून घे.
मीडियम.
माल चांगला आहे ना तुला, त्याच्यामुळे
किती लावले? लावले.
500 एकच म्हणते हो. आम्ही 550 म्हणतो तरी.
दुर्बीण लावून काढीत ते, काही ना काही काढणारच तिथे जाऊन.
काय याचं केलं शब्द नाही तर. दोघं जण येऊन गेले नाही म्हणा.
मालात बदल नाही, मालात काहीच बदल नाही बरं का.
नाही, मला वरती येऊ ना, वरती उपर आली.
4.5 मीडियम आहे का? मीडियम आहे.
रुपये पुरे पुरे पंजा. सोनिया गांधी.
राष्ट्रवादी काँग्रेस.
सोनिया गांधी देऊ, राहुल गांधी देऊ.
बस.
आता आमचा आपण माल थोडं जातो, आम्हाला कष्टच करायला लागायचं. देऊ. मालकरी खरं सांगा, लोक पलटी होते. किती चिरपाड होते बाबा, काही मजा नाही.
चिरपाड आम्हाला माहिती, काही करा, चिरपाड काय.
नाही हो.
गाडी चांगली आमच्यासाठी.
गेल्याशिवाय समजणार नाही, गेल्याशिवाय समजणार.
तुम्ही जा ना, पळत जा, पळत जा ना, जा ना.
अरे तो लिहितो खरीच का सागर भाऊ?
नाही, त्या रस्त्याला स्पीड ब्रेकर आहे कुठं आहे? पळत इकडे तिकडे पंक्चर पिंक्चर झाली इकडे.
तो लिहून देईन तर ते जाणार ना ते बोलून काय
कोपरे में ना, कोपरे में
ते भोनी करायची, चला जा.
नाही.
511.
किती लावले?
11.
I love you.
I love you.
I love you.
511 पर्यंत मागितले. तुमची किती? 41.
41.
ठीक, 30 रुपये वरून थोड्या वरून राहिले. कुठले?
नारायणगाव.
बर.
farmasset.
हो, karannikhade.
karannikhade.